पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अहिल्याने पारूला आदित्यला बोलवण्यासाठी पाठवलेलं असतं. त्यावेळेस पारू आदित्यच्या रूममध्ये आलेली असते आणि आदित्य पारूला म्हणत असतो की पारू चल चल आपण इथून पळून जाऊयात. त्यावेळेस पारू आदित्यला म्हणत असते की काय येडेपणा लावलाय हा, काय नाही पारू आपण इथून पळून जाऊयात. तेव्हा पारू म्हणते की येडेपणा आपण करायचा नाही, आपल्या नात्यासाठी आपण देवी आईंचा मान सन्मान त्यांची प्रतिष्ठा पायदळी तुडवणार आहात का? तेवढ्यातच तिथे अहिल्या येते. अहिल्या येताच आदित्य पाठ फिरवतो आणि अहिल्या पारूला म्हणत असते की अगं पारू काय, मी तुला आदित्यला बोलवलाय सांगितलं होतं ना. आणि तर इकडे आदित्य त्याचे डोळे पाणावलेले असतात आणि ते डोळे पुसत असतो आणि तेवढ्यातच अहिल्याचं लक्ष आदित्यकडे जातं. त्यावेळेस आता अहिल्या आदित्यला काय बोलणार आणि आदित्य काय सांगणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.